नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले खूप स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उदाहरण संग्रह पस्तीसची उत्तरे. ठीक आहे, तर इयत्ता पाचवी गणितची आपण उत्तरे बघत आहोत. marathi मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ बनवतो आहे मी. ठीक आहे, जर तुम्ही सेमीचे असाल तर सेमीचे पण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील, तसेच इंग्लिशचे पण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे न नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण संग्रह पस्तीस. ठीक आहे, तर बघा खा प्रश्न काय विचारलेला आहे, खालील जोड्यांमधील संख्या सहमूळ संख्या आहेत का हे ठरवा. म्हणजे खाली ज्या काही जोड्या दिलेल्या आहेत संख्यांच्या त्या सहमूळ संख्या आहेत का. ठीक आहे, तर सहमूळ संख्या काय आहे तर सर्व आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिलं गणित आपण सोडवूया. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व समजून जाईल. पहिले संख्या बावीस आणि चोवीस, हे पहिलं गणित मी ॲज it is इथं खाली लिहून घेतलेलं आहे. आता बघा सुरुवातीला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सहमूळ संख्या आहेत का हे शोधण्या शोधण्यासाठी आपण काय करू, सुरुवातीला दोन्ही संख्यांचे विभाजक लिहूया. म्हणजे बावीसचे विभाजक लिहितो मी इथं. ठीक आहे, बावीसचे विभाजक लिहून घेईल, नंतर चोवीसचे विभाजक. ठीक आहे, बरं आता बावीसचे विभाजक काय काय आहेत, कोणकोणत्या संख्येने बावीसला भाग जातात, एकाने जातो, दोनाने जातो, ठीक आहे, तीनाने जात नाही, चाराने जात नाही, पाचाने जात नाही, नंतर अकराने जातो आणि त्याच्यानंतर बावीसने जातो. ठीक आहे, चोवीसला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, एकाने जातो, दोनाने जातो, तीनाने पण जातो, तीनाच्या पाड्यात पण येतात चोवीस, चाराच्या पाड्यात पण चोवीस येतात, पाचाच्या नाही सहाच्या पाड्यात येतात, सात नाही आठाच्या पाड्यात येतात, नऊच्या नाही, दहाच्या नाही, अकराच्या नाही, बारा बाराच्या ह्याच्यात नंतर चोवीसच्या पाड्यात चोवीस येतात. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपण बावीसचे पण विभाजक बघितले आणि चोवीसचे पण विभाजक लिहिले. तर जे साम बघा दोघी विभाजकांमध्ये सा सारखे सारखे काय, इथं एक आहे, इथं पण एक आहे, इथं दोन आहे, इथं पण दोन आहे. ठीक आहे, नंतर बघा पुढे बस या दोन दोन संख्या सारख्या आहेत. पण बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सहमूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्यांच्या विभाजकांमध्ये फक्त एकच ही संख्या सामायिक असेल त्याला सहमूळ संख्या म्हणतात. पण इथं एक व्यतिरिक्त ह्या दोन दोन ह्या संख्या पण सामायिक आहेत. फक्त जर एक आणि एक जर सामायिक असतं तर त्या सहमूळ संख्या असत्या, पण दोन आणि दोन सामायिक संख्या इथं म्हणजे एका व्यतिरिक्त पण बाकी दुसऱ्या संख्या पण सामायिक आहेत, त्यामुळे काय झाले हे सहमूळ संख्या नाहीत. म्हणून बावीस चोवीस ह्या सहमूळ संख्या नाहीत, ह्या सहमूळ संख्या नाहीत. ठीक आहे, नंतर बघा आता दुसरा प्रश्न आपण बघूया. इथं बघा दुसरा प्रश्न काय, चौदा आणि एकवीस, चौदा आणि एकवीस. ठीक आहे, तर असंच करूया आपण. सुरुवातीला काय करू, चौदाचे विभाजक लिहूया. चौदाचे विभाजक नंतर एकवीसचे विभाजक, एकवीसचे विभाजक. ठीक आहे, तर चौदाचे विभाजक कोणकोणत्या संख्या आहेत? एक आहेत, दोनाच्या पाड्यात पण चौदा येतात, तीनाच्या येत नाहीत, चाराच्या पण येत नाहीत, पाचाच्या पण येत नाहीत, सहाच्या पण येत नाहीत, साताच्या पाड्यात चौदा येतात आणि नंतर चौदाच्या पाड्यात चौदा येतात. ठीक आहे, नंतर एकवीस कोणाकोणाच्या संख्येच्या पाड्यात येतात? एकाच्या येतात, दोनाच्या नाही, तीनाच्या येतात, नंतर तीनानंतर पाच सहा सातच्या येतात, नंतर आठ नऊ दहा, सात नंतर डायरेक्ट एकवीसच्या पाड्यात एकवीस येतात. तर बघा इथं एक एक कॉमन आहे आणि इथं सात सात आहेत, म्हणजे बघा इथं दोन दोन संख्या सामायिक आहेत, इथं एक एक आणि सात सात पण, पण फक्त आपल्याला एक एक पाहिजे, पण इथं सात सात पण आहेत, म्हणजे या संख्यासुद्धा सामायिक समूळ संख्या समूळ संख्या नाहीत, म्हणून चौदा एकवीस ह्या संख्या सहमूळ संख्या नाहीत, सहमूळ संख्या नाहीत. ठीक आहे, नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तिसरा प्रश्न आपण बघूया. तिसरा प्रश्न आहे दहा आणि तेहतीस, दहा कॉमा तेहतीस. आपण दहाचे विभाजक लिहूया, दहाचे विभाजक. ठीक आहे, नंतर तेहतीसचे विभाजक. तर बघा दहाचे विभाजक काय एक आहे, नंतर दुसरा विभाजक काय दोन आहे, नंतर तीन आहे, सॉरी एकाच्या पाड्यात दहा येतात, दोनाच्या येतात, तीनाच्या येत नाही, चाराच्या नाही, पाचाच्या येतात आणि नंतर डायरेक्ट दहाच्या पाड्यात दहा येतात. ठीक आहे, नंतर बघा तेहतीस कोणाकोणा पाड्याच्या येतात, एकाच्या पाड्यात येतात, दोनाच्या नाही, ती तीनाच्या येतात, तीन दहा तीस, तीस आणि तीसमध्ये तीन टाकले की तेहतीस, म्हणजे तीनाच्या पण पाड्यात येतात, म्हणजे तीनाने पण तीनला भाग, तेहतीसला पण तीनाने भाग जातो. ठीक आहे, ह्या कसा जातो तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघता बघू शकता, त्यात आपण बघितलं होतं या धड्याच्या सुरुवातीला उदाहरण संग्रह बत्तीसमध्ये. ठीक आहे, नंतर चाराने नाही, पाचाने नाही, नंतर अकराने जातो आणि त्याच्यानंतर तेहतीसने जातो. तर बघा इथं फक्त एक आणि एक या दोनच संख्या कॉमन आहेत, म्हणजे दोन्ही विभाजकांमध्ये फक्त एकच ही संख्या कॉमन आहे, सामान्य आहे. ठीक आहे, म्हणजे काय याचा अर्थ काय झाला की दहा आणि तेहतीस या समूळ संख्या आहेत, कारण फक्त इथं एकच सामायिक विभाजक आहे, म्हणून दहा आणि तेहतीस ह्या समूळ संख्या आहेत. ठीक आहे, नंतर बघा पुढचं चौथा प्रश्न, अकरा आणि तीस, अकरा कॉमा तीस, अकराचे विभाजक नंतर तीसचे विभाजक.
ठीक आहे, तर अकराचे विभाजक काय काय आहेत? एक आहेत, दोन नाही, तीन नाही, नंतर त्याच्यानंतर चार पण नाही, पाच पण नाही, एक नंतर डायरेक्ट अकराच्या पाड्यात अकरा येतात. ठीक आहे, नंतर तीसचे विभाजक काय आहेत? एक आहेत, दोनाच्या पण पाड्यात तीस येतात, तीनाच्या पण पाड्यात तीस येतात, नंतर पाचाच्या पाड्यात तीस येतात, सहाच्या पाड्यात तीस येतात, नंतर दहाच्या पाड्यात पण तीस येतात आणि तीसाच्या पंधराच्या सॉरी पंधराच्या पाड्यात पण तीस येतात आणि तीसाच्या पाड्यात पण तीस येतात. बघा इथं सामान्य काय एक एक आहेत. ठीक आहे, सामायिक विभाजक काय एक आणि एक आहे. ठीक आहे, नंतर दुसरा विभाजक आहे का इथं नाही, इथं अकरा, इथं कोणती संख्या नाही. ठीक आहे, तर बघा इथं म्हणजे या संख्या पण काय झाल्या सहमूळ संख्या आहेत, कारण इथं सामान्य विभाजक फक्त एकच आहे दोघींचा सामायिक. ठीक आहे, म्हणजे अकरा कॉमा तीस या सहमूळ संख्या आहेत, सहमूळ संख्या आहेत. ठीक आहे, बरं पाचवा प्रश्न बघूया. पाच आणि सात, पाच कॉमा सात. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो आता इथं पाच. ठीक आहे, तर पाचचे विभाजक लिहूया आपण, पाचचे विभाजक. बरं, पाच कोणाकोणाच्या पाड्यात येतात? एकाच्या पाड्यात येतात, दोनाच्या नाही, तीनाच्या नाही, चाराच्या नाही, नंतर डायरेक्ट पाचाच्या पाड्यात येतात. ठीक आहे, पाचचे विभाजक झाले एक आणि पाच. नंतर आपण इथं लिहूया सातचे विभाजक. ठीक आहे, आता सातचे विभाजक बघा काय काय आहेत, एक येतो, नंतर डायरेक्ट सातच येतो. ठीक आहे, तर सामायिक विभाजक इथं एकच आहे फक्त, म्हणजे काय झाल्या पाच कॉमा सात या सहमूळ संख्या आहेत, ह्या सहमूळ संख्या आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. सहा नंबर, पंधरा आणि सोळा, पंधरा कॉमा सोळा. बघा आता पंधराचे विभाजक लिहूया, पंधराचे विभाजक. ठीक आहे, नंतर सोळाचे विभाजक, सोळाचे विभाजक. बरं, पंधराचे विभाजक काय आहेत? एक आहेत, नंतर दोनाच्या पाड्यात नाही, तीनाच्या तीनाच्या पाड्यात पंधरा येतात, नंतर पाचाच्या येतात आणि नंतर पंधराच्या पाड्यात पंधरा येतात. सोळा एकाच्या पाड्यात येतात, दोनाच्या पाड्यात येतात, चाराच्या पण पाड्यात येतात, आठाच्या पण पाड्यात येतात आणि सोळाच्या पण पाड्यात येतात. तर इथं एक एक सामायिक आहे आणि त्याच्यानंतर मग बाकी कोणत्या संख्या सामायिक नाही, म्हणजे काय झाले पंधरा आणि सोळा या काय झाल्या सहमूळ संख्या झाल्या, म्हणजे पंधरा कॉमा सोळा या सहमूळ संख्या आहेत.
ठीक आहे, बरं आता पुढील प्रश्न बघूया आपण. ठीक आहे, पुढील प्रश्न काय, सातवा, पन्नास आणि बावन्न. बरं, पन्नास आणि बावन्न, पन्नास कॉमा बावन्न. ठीक आहे, विभाजन समजत नसेल तर आपण तुम्ही भागाकार पण करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, पन्नासचे विभाजक जर तुम्हाला विभाजक शोधता येत नसेल तर तुम्ही शोधून बघायचे, कारण मला माहिती त्यामुळे मी डायरेक्ट इथं लिहितो आहे. ठीक आहे, <clears throat> पन्नासचे विभाजक, पन्नासचा एकाच्या पाड्यात येतात, दोनाच्या पण पाड्यात येतात. आपण बघा कसोट्या बघितल्या आहेत दोन पाच दहाच्या. ठीक आहे, ते कसोट्यांचा आपण वापर करून बघा, शेवटी शून्याला तर दोनाने भाग जातो, पाचने भाग जातो, दहाने भाग जातो, असं आपण करू शकतो. तीनाच्या पाड्यात पन्नास येत नाही, चाराच्या पण येत नाही, पाचाच्या येतात, नंतर सहा सात आठ नऊ दहाच्या येतात आणि त्याच्यानंतर पंचवीसच्या पाड्यात येतात आणि त्याच्यानंतर डायरेक्ट पन्नासच्या पाड्यात पन्नास येतात. ठीक आहे, नंतर बघा पुढचं बावन्नचे विभाजक. बरं, बावन्नचे विभाजक काय काय आहेत, एक आहे, दोनने पण भाग जाईल, तीनाने नाही देणार, चाराने जाईल का, चार चौक चार दहा चाळीस, चाळीस हो जाईल, चाराने पण जाईल, पाचाने नाही जाणार, सहाने जाईल का, नाही, साताने पण जाणार नाही, आठाने पण जाणार नाही, नवाने पण जाणार नाही, दहाने पण जाणार नाही, अकराने पण जाणार नाही, बाराने पण जाणार नाही, तेराने जाईल, तेरा चौक बावन्न होतात. नंतर चौदाने पण नाही, पंधराने पण नाही, त्याच्यानंतर डायरेक्ट सव्वीसने भाग जाईल आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बावन्नने भाग जाईल. ठीक आहे, सामायिक विभाजक आहे इथं एक आहे, एक आहे, दोन आहे, दोन आहे. ठीक आहे, बघा इथं एक व्यतिरिक्त दोन दोन ही संख्यासुद्धा सामायिक विभाजक आहे इथं. म्हणजे काय झाल्या, पन्नास आणि हे जे बावन्न आहे ह्या संख्या समूळ संख्या नाहीत, ह्या संख्या संख्या समूळ नाहीत किंवा समूळ संख्या नाहीत. ठीक आहे, नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आठवा प्रश्न. ठीक आहे, आठवा प्रश्न बघा सतरा कॉमा अठरा. ठीक आहे, तर सतरा कॉमा अठरा. ठीक आहे, याचं उत्तर आपण बघूया. आता सतराचे विभाजक लिहूया आपण आणि त्याच्यानंतर अठराचे विभाजक. ठीक आहे, सतराचे विभाजक आणि अठराचे विभाजक. बरं, सतराचे विभाजक काय आहेत, एकाच्या पाळीत येतात सतरा, नंतर सतराच्या पाळीत येतात डायरेक्ट. ठीक आहे, नंतर अठरा एकाच्या येतात, दोनाच्या येतात, तीनाच्या येतात, चाराच्या नाही, पाचाच्या नाही, सहाच्या पाळीत येतात, नंतर नवाच्या पाळीत येतात, नंतर अठराच्या पाळ्यात येतात. ठीक आहे, तर बघा सामायिक विभाजक एक आणि एक आहे, बाकी दुसरा कोणताच नाही आहे. म्हणजे सतरा कॉमा अठरा ह्या समूळ संख्या आहेत. ह्या सहमूळ संख्या आहेत. या सहमूळ संख्या आहेत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण आठही प्रश्नांची उत्तरे बघितले. ठीक आहे, तर मी तुम्हाला एक होमवर्कला प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचे की त्या सहमूळ संख्या आहेत किंवा नाही. तर त्या संख्या आहेत पंधरा आणि वीस. तर ह्या संख्या सहमूळ संख्या आहेत की नाही ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि मी तुम्हाला तिथं रिप्लाय पण देईल की तुमचं उत्तर योग्य आहे की अयोग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.